हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. काल आपले सबस्क्रायबर अथर्व पाटील ह्यांचा एक प्रश्न आहे किंवा त्यांचा प्रॉब्लेम आहे म्हणून. ते म्हणतात, काकू, माझा एक ओळखीचा दादा आहे, मी त्याला सहज फेसबुकला मेसेज केला तर त्याने मला block करून टाकलं, दोन्ही नंबरवर block करून टाकलं. आता हे बघा, त्यानं तुम्हाला block करून टाकलं, मग काय झालं? तुम्हाला खूप त्रास झाला असेल, राग आला असेल, वाईट वाटलं असेल. Am I right? कुठल्याही कामात, अभ्यासात मन लागलं नसेल. मग ह्यातनं मला सांगा, नुकसान कोणाचं झालं? त्या दादाचं झालं का तुमचं झालं? नुकसान तुमचं झालं. म्हणजे मला काय सांगायचं आहे, एक म्हणजे गरज नसताना नुसतं स्क्रोल करत जायचं, कोणी ओळखीचा दिसला म्हणून त्याला फ्रेंडशिप रिक्वेस्ट पाठवायची काय गरज आहे? काय गरज आहे? तुम्हाला काम असेल ना, तुमचा अभ्यास असेल, नोकरी करत असाल तर नोकरी असेल किंवा काही घरातलं असेल काम, नाही ती कामं सगळं सोडून हे करत बसायचं. ते दादाला कामं आहेत, त्याला काही नको तिथे वेळ वाया घालवायचा नाहीये म्हणून त्यानं block करून टाकलं. मला काय म्हणायचं आहे लक्षात घ्या, पूर्ण व्हिडिओ कुठेही न स्किप करता ऐका, म्हणजे समजेल. कोणी दुसरा आपल्याला ignore करतो, लक्ष देत नाही म्हटल्यावर सोडून टाकायचं, मनातनं काढायचा, त्याचं नाव, त्याचा चेहरा सुद्धा आपल्या डोळेसमोर आणायचा नाही. का? त्रास स्वतःला होतो. आणि असं केल्यामुळे काय होते, त्याला तुम्ही काढून टाकलात, तुम्ही कोणाकडे लक्ष द्या? तुम्ही स्वतःकडे लक्ष द्या. मी माझी व्हॅल्यू कशी इन्क्रीज करू? आणि हे बघा, आपली व्हॅल्यू इन्क्रीज झाली, आपण दुसऱ्याला मदतीचे आहोत असं वाटलं, लोक आपण होऊन तुमच्याशी बोलायला येतात, तुम्हाला जावं लागत नाही.
त्यामुळे आपण कोणाचे मागे लागायचं नाही, वेळ वाया घालवायचं नाही. ह्या जगात मी तुम्हाला सांगू, आई वडिलांशिवाय, आई वडील सोडले तर बाकी सगळी नाती सेल्फिश आहेत, स्वार्थी आहेत. आई वडील एवढेच निस्वार्थ भावनेनं आपलं सगळं करत असतात. बाकी सगळी दुनिया एकमेकांवर अवलंबून असते. एकमेकांवर म्हणजे कसं, आपले बरोबरीचे ते नातं ठेवतात, संबंध जुळवतात. इवन रिलेशनशिपमध्ये सुद्धा आपली मुलगी द्यायची असेल, सून आणायची असेल की आपले बरोबरीचे तोलामोलाची नाती बघत असतात. त्यामुळे आपण आपली व्हॅल्यू वाढवत जायचं आणि दुसऱ्यांना आपल्याकडे बघावं, आपलं लक्ष द्यावं, आपल्याशी बोलावं. तुम्ही का अपेक्षा करता? त्याला गरज असली की आपण होऊन येतो येतो. त्यामुळे आपण आपली व्हॅल्यू वाढवली की आपण स्वतःशी सुद्धा खूप खुश असतो. नंतर आपल्याला कोणाची गरज वाटत नाही. तुम्ही फ्रेंडशिप कोणाशी करायचं? स्वतःशी फ्रेंडशिप करायचं. स्वतःचं मन सांगते, मी तुला कधी सोडून जात नाही कुठल्याही परिस्थितीत. स्वतःचं मन कायम स्वतः बरोबर असते तर स्वतःला सोडून जात नाही. हे आपण कायम लक्षात ठेवायचं. नाही ते उगीच कोणी दिसला ओळखीचा गेला, बोललो, हे झालं, नंबर एक्सचेंज केले, कारण नसताना हॅलो हाय, जेवलात का, पाऊस पडला का तुमच्याकडे, फोन करत बसायचं काय काम आहे? आणि समोरच्या माणसाला आवडत नाही, मग तो म्हणतो नाही मी जरा कामात आहे, नंतर फोन करतो. असा 2-3 वेळा तुम्हाला फोन आले की तुम्हाला जाणवते, हां हेला माझी गरज नाही, हेला माझ्याशी बोलायचं नाही. मग आपण कशाला त्यांचे मागे जायचं? ते कोणी नात्यातले असू देत, फ्रेंड्स असू देत, कोणी ओळखीचं दादा असू देत, ताई असू देत, कोणी असू देत. आपण मी सांगितलं तसं आपले आई वडिलांशिवाय हे जगात निस्वार्थपणे आपलं करणारं कोणी नाहीये. त्यामुळे आपले आई वडिलांकडे लक्ष द्यायचं, त्यांना कुठे काही कमी पडू द्यायचं नाही, त्यांची सेवा करायची. आपण आपला जॉब म्हणा, अभ्यास करत असलात की अभ्यास म्हणा, व्यवस्थितपणे करायचा. वेळ मिळाला की स्वतःचं व्हॅल्यू ॲड करून घ्या. तुम्हाला कशाची आवड आहे ते प्रावीण्य मिळवा. तर तुमचं स्विमिंग असेल किंवा सायकलिंग असेल किंवा गाणे तुम्हाला आवड असेल, लिखाणाची आवड असेल, योगाची आवड असेल, स्वतःमध्ये शोधून घ्या काय म्हणून. स्वतःमध्ये आपण व्हॅल्यू ॲड केली का नाही, सगळ्यांना हे लोकांची गरज आहे. आता अमेरिकेतले अध्यक्षांनी सुद्धा ट्रम्प कसं लगेच वळले बघा. म्हणजे ज्यांना त्यांना ज्या लोकांची गरज आहे त्यांना ते अजूनही welcome करतात. ज्यांना कोणाची गरज नाहीये ते लोक नकोत त्यांना. हे सगळे जगाचा नियम आहे. हा नियम फक्त तुमचा आमचा नाहीये, सगळीकडचा हा नियम आहे. त्यामुळे नुसतं फेसबुकवर हा ओळखीचा दिसला, त्याला हाय टाकलं, ह्याला हे टाकलं, नाही, बिलकुल करायचं नाही. कॉन्सन्ट्रेशन स्वतःवर करा, स्वतःकडे फोकस करा, स्वतःला डेव्हलप करा. अहो, मला तरी हे कितीतरी फॉरेनर्स गीता म्हणा सगळं कसं छानपैकी म्हणतात हे ऐकल्यावर किंवा फोकसनं ते कसं अभ्यास करतात. माझे पुढचे येणारे व्हिडिओज बघा तुम्ही, ते मी सगळं घालणार आहे. हां, एकही व्हिडिओ न चुकता बघा, तुम्हाला कळेल आपण कुठे कमी पडतो. ते लोक इथे येऊन संस्कृत शिकून सगळं एवढं नॉलेज मिळवतात. एवढंच काय, पद्मभूषण सारखले अवॉर्ड सुद्धा मिळतात त्यांना. बघा, उद्याला टाकले मी ते तो व्हिडिओ, आता मी काही सांगत नाही. उद्या 8 वाजताचा व्हिडिओ बघा, इंग्लिश व्हिडिओ. हां, आणि माणसं कशी ती डाऊन टू अर्थ आहेत. हां, त्यामुळे स्वतःची व्हॅल्यू आपण इन्क्रीज करायची. आणि ही सगळी मुलं म्हणा इथे सगळं हे सगळं शिकतात तरी त्यातले सगळे वेल सेटल्ड आहेत. कोण डॉक्टर आहे, कोण इंजिनियर आहे, कोण लॉयर आहे, कोण आर्टिस्ट आहे, असं त्यांचं त्यांचं काहीतरी फील्ड आहे. काही नाही वेळ आहे काय करू म्हणून इंडियात जाऊया हे शिकूया नाही. ते त्यांचे फील्डमध्ये व्यवस्थित वेल सेटल्ड आहेत, तरी ते स्वतःला व्हॅल्यू ॲड करायचं म्हणून संस्कृत शिकून ते ना वेदांत शिकतात, भगवद्गीता शिकतात. हे सगळं कोणासाठी? स्वतःचं व्हॅल्यू इन्क्रीज करायला. त्यांना काही त्यातनं पैसे मिळवायला पाहिजे असं काही नाही आहे. ते वेल सेटल्ड आहे. कोण इंजिनियर आहे, कोण डॉक्टर आहे, कोण सायंटिस्ट आहे, कोण वकील आहे, तरी ते करतात. स्वतःला आपलं कुठे चुकते माहिती आहे का? आपण आपल्याकडे लक्ष देत नाही, बाकी सगळीकडे लक्ष देतो. मी मला कसं सक्षम बनवायचं हा विचार करा. बाकी सगळ्यांकडे तुम्ही अगदी ignore केला तरी चालेल. फक्त स्वतःकडे लक्ष द्या. मी स्वतःला, मला काय आवडते किंवा मी कुठल्या कुठल्या फील्डमध्ये मला डेव्हलप करू शकतो, हा तुम्ही विचार करायला पाहिजे. अथर्व पाटील, तुम्ही अजूनही यंग आहात. मला वाटते तुम्ही LLB करता. पूर्वी पण तुम्ही एका कॉमेंटमध्ये लिहिलेला आठवते मला. त्यामुळे तुम्हाला खूप काही हे जगात शिकण्यासारखं आहे. त्यामुळे मला स्वतःचं काय आवड आहे आणि त्यातनं मला आणि लोकाला पण, जगाला पण काय मदत होईल ह्याच्याकडे लक्ष द्या. नुसतं हे दादाला फेसबुकवर भेटलो, त्यांना मला block केलं म्हणून रडत वाईट वाटून घेऊन बसू नका. तुम्ही ग्रेट झालात की लोक तुम्हाला भेटायला येतात. ही स्टेज तुम्ही निर्माण करा. त्यामुळे लोकांनी माझ्याकडे बघितलं नाही, बोललं नाही, फोन उचलला नाही, नाही आपणही सोडून टाकायचं, block करून टाकायचं. तुम्हाला गरज नाही ना, मलाही गरज नाही, जावा तिकडे म्हणून. आपल्याला आपलं काही डेव्हलप करायला कितीतरी फील्ड्स आहेत, कितीतरी गोष्टी आहेत. तर सगळं सोडून कोणाचं तरी मागे लागून काय उपयोग हो? कोणी किंमत देत नाही असं केलं तर. किंमत कायम बरोबरीचे लोकांना दिली जाते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि मनातले कुठलेही नको ते विचार असले तर ते काढून टाका आणि स्वतःला कसं डेव्हलप करता ह्याच्याकडे भर द्या. अच्छा, have a good day.